ए शांती, काय करू राहिली का घरात?
काय हो? काय नाही, चपात्या करत होते.
बस स्वयंपाक आवरला का नाही अजून?
झाला ना स्वयंपाक?
हा का?
हा.
मग तू जेवण करून घे.
हा.
तू काय करू राहिली? काय कर मेहंदी काढते काय?
मेहंदी काढते भारी.
का तुला काय नाचायला जायचंय काय?
नाचायचं म्हणूनच मेहंदी काढत असते काय हो?
सदा हात खराब करीत राहती.
काही बोलता बाय तुम्ही तर पटकन.
नाही बरं, मी काय सांगते, मी गावात जाऊन येतो, सोसायटीची मिटिंग आहे, तर मला दोन चार सहाय्य करायचे, तर मी जाऊन येतो.
हा. बरं बरं.
तू आता स्वयंपाक आवरला असेल तू जेवण करून घे आणि आराम कर.
हम्म.
हा नाही, मी तिथून आलो जेवतो.
तुम्हाला नाही जेवायचं का?
त्यांचे सारखे फोन फोन चालले, बाबराव लवकर ये, बाबराव लवकर ये.
हम्म. बरं बरं.
हा ते काही खाईल मा मी माय नको काळजी करू.
वडापाव खा, ऊन ताण झालं. माझा जीव तुमच्यात आणि तुमचा जीव कोणापाशी हो?
हा तू वरची वर जीव लावायची मला आवर त्या आईला फक्त म्हणायला बायको मला काय सांगते हाय ते बरं.
हं. तसं नाही, लवकर लवकर हा, लवकर या.
चल येऊ का? हा नाही नाही लगेच येतो.
मला करमत नाही तुम्ही नसल्यावर. हा. बाई. हम्म.
हायकडे बसली शांती.
बाई मेहंदी ना माझ्या बंट्याला आहे ना. अय्यो आला होय?
काय आ?
आई गं, किती दिवसातून भेटलो हो आपण. हा का?
आला दोन चार दिवस झाले भेट.
जाय तू, चार पाच दिवस झाले आलाच नाही मला भेटायला. मला राग येतो भाऊ तू जर नाही आला.
तो नवऱ्याला काय मी तर पडूनच राहतोय.
हा का? हा.
हा, त्याच्यामुळं मला काय यायलाच जमाना.
अरे ऐक ना बंटे, आताच गेला ते तिकडं मिटिंगला गेला, दिला काढून.
हा गेला का? ते असं ते पण ते, हा मग एकदम भारी चाललंय.
हा, तो काय चाललं रे? हा का?
चाललं आज किती पिक्चरला मग?
पिक्चरला मग त्याला कुठं गावाला द्यावं लागेल ना काढून येड्या.
हा काय कुठं गेलाय तू?
मग ते गेलेला आहे मिटिंगला, म्हणला मिटिंग आहे सरपंचाची.
हा हा
सरपंचाचा फोन आला होता तर येतो बरं का मला म्हणला. मग मी त्याला वरची वर माया जीव लावायचं नाही का.
असं का?
हा, त्याला गोड बोलले नाही का थोडं. अरे म्हणलं त्याला वडापाव खाय, चक्कर येईन ताण येईन.
हा हा
ते मला म्हणतो त्या तो जीव नाही, तू वरची वरच बोलती म्हणे मला.
हा
हा, आणि तो काही जीव ठेवून नसतो म्हणे, तू खोटं खोटं बोलती.
हे आपलं लपड हे पहिल्यापासून हे कळू नको देऊ बरं का.
अरे अरे तुला माहिती ना.
आता तर मेहंदी लागेल शर्टाला.
अरे कळून आ- माझ्यासाठी मेहंदी लागली म्हणून काय झालं?
बरं लागू दे लागू दे, हा लागू दे.
आपली पहिलीच मेहंदी लागली असती, पण यायला ना मध्ये गच पंडवळ.
पहिलीच लागली असती पण तो या. हा तू असा म्हातारा नवरा कमी त्याला काय नु? हा
काय काय करतो बाबा, दिला आई बापाने पाहून आता काय करतो.
हा ना
तुला तर माहिती आहे आपलं किती प्रेम आहे दोघांचं.
मग आहेच ना. हो मी येतोय चार आठ दिवसाला कवाय नाही इकडे दोन चार दिवसाला ते सगळं आहेच ना.
मग भाऊ मला त्या करमतच नाही, तू काही म्हणतो.
आ, मला तर जमत आहे रे.
हा, मला त्या करमत.
आयो लय भारी वाटू राहिलं गड्या. आयो आयो आयो.
अरे तुला आलाच नाही पाहिजे बा आपल्या दोघांच्या मध्ये, मला तिसरं नकोय.
हा हा, हा.
आहे का नाही? तू श- तू शर्ट असं तुझी बायको इस्त्री फिस्त्री करते का नाही रे कपड्याला?
जे- नाही ना.
मी बघ ना ते एवढं एवढाच आहे वांग.
तू कशी करत होती पहिली तरी हो बिगर लग्न नव्हतं झालं तवा.
हा हा, आणि त्याला बघ ना अशी विस्तरी फिस्तरी सगळं करून देते आणि तरी मला उलटच बोलत राहतो.
हा एवढा एवढाच नवरा गेलास तो.
नाही
<laughs>
नाही तेवढं.
आहे ना.
हा. आपलंच पहिलं लग्न झालं असतं तर किती भारी झालं असतं रे, आहे का नाही?
अरे जाऊ दे, तो आहे नशिबात इकडेच होत. हा मला आईला का ती काय?
हा, तू तुला मेहंदी काढू का? हा, लवचं सिंबल टाक का?
हा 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 पहिलं प्रेम, हा जुनं प्रेम आपलं.
आपलं पहिलं प्रेम,
हा हा
जुनं प्रेम. हा, अरे ती मी दिलेली अंगठी का रे?
हा तो दिलेली अगदी.
बाई किती जीव लावितो ग.
हा हा तुपला बाप चांगला होता पैशावाला तवा. हो हा हा?
हा ना, वांग येईन बर का.
नाही नाही ते काय तिथं मिटिंगला गेलं म्हणल्यावर काय तिथं ते आहे की नाही?
वा
अरे हसत कुठं जाऊ तुला. हा काढ बरं जरा चांगलं.
हा. मला
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, आये गोरी अपनी तुला म्हण ना.
हम्म. नाही मला ला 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 रखना डोली सजा के रखना.
ला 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 मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना.
पहिली डोली सजलेली होती ना, आता काय सजली?
अरे लय भारी होती रे तू. मला लय आज लय आवडत येत माहिती का?
हा ना, मग मी किती भारी दिसते ते, मग आयट्यावरच दिसत अरे ते.
हा हा ते एवढं एवढं टिकलंय ते. त्याचं काय केला काय तू नवरा असा? हा?
काय
हा?
हा कोण कोण
तुम्ही कोण?
अहो बसा ना.
बसा
हा,
आत्ताच आलो होतो एवढ्यात.
एवढ्यात
हा
कुठला हा?
माझ्या माहेरचे ते पाय आता.
बाहेरचा?
हो.
मी असं काय तवारे पर खांदे वाट टाकून ही
नाही नाही इकडे अलीकडेच आहे.
अलीकडेच आहे.
ते काय आलं बर का पाहुणे,
हा. अरे मी आले आता पाहिलं बा तो इकडे तिकडे.
ते काय आलं मला ते आमच्या शेजारीत नाही राहायला तिथं गावाकड, त्यांच्या वडिलाच थोडे आजारी होते हो, ते मला पाठवलं होतं त्यांच्याकडे निरोप सांगायला.
हा. अगं शांती पण अरे आपले लग्न होऊन किती वर्ष झाले?
अहो ते झालं ते झालं, माहेरचं आहे म्हणल्यावर अं, हे भाऊ
मग माहेर झालं मग बोकडे घ्यायचं का? बोकडे घ्यायचं का मला सांग.
ते बोकांडे कोणी घेत असतं का?
म्हणजे माझ्या डोळ्याने पाहिले येते आता तुम्हाला नाही कसा हात टाकला त्याला
माझ्या कॉलेज मधला आहे तो.
कॉलेज मधला?
हा,
शा
मग तो का तो का आला येतोय? तो येतोय का आला इकडं? येतोय का आला?
काय आला येतो म्हणजे?
त्या दिवशी स्टँड पाहिलं तुम्हाला दोघायला दो- जोडीदार आहे ना.
मग काय झालं पाहिलं म्हणून?
मला काय म्हणलं माहिती का तो ठेकेदार?
हा
तो बरं बाबराव, अरे तुझी बायको त्या एका जरा दिसली स्टँडवर, काय करत होती तिथं?
बाई काय केलं मी?
मग हाच होता ना.
हा नव्हता, तुम्हाला चष्मा आज लावून गेले का डोळ्याला ढाकून?
म्हणजे हा नव्हता, मग आता आज आज हा आला, त्या दिवशी दुसरा होता, परवाला तिसरा येईल. चालवलंय काय तो?
तिसरा मीच येईन एखाद्या वेळेस.
काय आला
शेजारी शेजारी ना आम्ही तिथं निरोप सांगायला आलतो.
तुझ्या आईचा नाला जर होत होता तुझ्याकडून.
ए माझ्या माहेरचे बोलायचं काम नाही
हा
बघ ना
तुमचं, समजलं ना? माझ्या माहेरचं माणूस आहे ते.
हे बघ शांती, तुला नीट राहायचं तर ठीक आहे, नाही तर मी दुसरे करून करील बरं का.
करायची बिंदास, कुणी अडवलं?
हा
हा मग दरवेळेस दरवेळेस धमक्या द्यायच्या, मग मला नाही करतात का दुसरा नवरा?
कोणा अडवलं? मग तू आता ये धंदा करते का? आणि म्या- तू दुसरं करणार म्हणजे मी दुसरं केलं का?
मी
केलं का मी?
आता कसा हिसका लागत?
हा?
आ बायको बोलली ते चलत.
अरे पण तुला पाठायला पाहिजे ना, नवरा असताना कुठे माहेरची बोलून घेते इकडं. हा?
मग कोणाला कोणाला बोलायचं?
पण काय गरज काय त्याला बोलून?
आमचं एक ताट होतं पहिल्यापासून.
आठवत
हा एक म्हणजे एक ताट आमचं, त्यांच्या घरचं आणि आमचं एक ताट होतं बुवा.
काच?
आमची संबंध होते जास्त पहिले.
मग ते समज तिकडे होते, मग इकडे आणले का तो?
त्याची मैत्रीण ना माझी क्लासमेट होती, ह्यो माझा क्लासमेट होता.
हा, मग तू हेच करायची का, जुळाजाळी करून द्यायची का कुणाची?
आम्ही सगळे तिघं एकाच होते. आम्ही त्यांना मला तेच उद्योग नव्हता भाऊ, तेच उद्योग नव्हता.
मग मग तू शाळा नाही शिकली, फक्त हेच शिकली का? हा
शाळा तर कॉलेज तर झालेलं आहे मग आम्ही काय अडाणी थोडी.
हा, तुला काय रताळ येत्या काय तर बाय?
आणि तुला काय
ए हात नको
हा?
पाहिलं कसं
उचलू, हात नको उचलू.
अरे तुला भाषा करते.
ए भाऊ हात नको उचलू.
मार बरं.
अ तू काय त्याच्या हातावर काय मेहंदी काढली काय? काय लवचं चिन्ह काला काढलं?
लवचं सिंबल नाही काढा, मोर काढतो ते लव झालं.
हा का?
मग त्याला मोर आवडतो पहिल्यापासून, माहितीये का?
हा
मायाच्या काढ ना, दे, मायाच्या काढ.
स्वतःला टाइम आहे का माझ्यापाशी बोलायला बसायला?
नाही,
मीटिंग आहे मीटिंग, सरपंचाने बोलावलं, याने बोलावलं, त्याने बोलावलं.
अरे मीटिंग मला रद्द झाली म्हणून मला हे पाहायला भेटलं. जर मी जर लेट आला दोन तीन तास म्हणजे सगळं तुम्ही काम आवरून घेतले असते आहे ना?
मी काय घरात घेऊन झोपले होते त्याला?
हा? हा?
हा
मग काय फळ टार कुठे गेले असते तुम्ही? कुठे गेले असते?
नुसतं बसलोच आम्ही.
मी नसता आला तर तुम्ही कुठे गेले असते?
पाहिलं का काय बोललो तू?
हा?
पाहिलं का बांट्या? बघ तूच बघ ना मग, तुझ्या डोळ्यासमोर आहे, बघ ना तू आता.
काही संशय खातोय. हा हा
हे काय बोलणं झालं?
अरे काय लाज नसल्यावानी वागू राहिली तू? हा, फक्त नावाला नवरा केला तो. हा, काय ग शांती, आपल्या लग्नाला बारा वर्ष झाले बरोबर?
हम्म हा काहीच नाही.
मग आपल्याला काय पोर स्वार नाही.
हम्म मायापाशी झोपला तर होईन ना पोरसोर.
हा, मग आता कवर असं राहायचं मी? मग मी कुठे लोकांजवळ जाऊन झोपतो का? लोकांजवळ जाऊन झोपतो का? का स्टँड जाऊन झोपतो?
मीटिंगच्या बहाण्याने जातो, मला काय माहित कोणापाशी जातो कोणापाशी नाही. तुम्ही
अरे काय आरोप करते तू माव? हा, खोटे नाटे.
मी खोटे आरोप मला घ्यायची सवय नाही ना.
मग
माझ्या आई बापाने मला हे वळण लावलं, समजलं ना?
नाही नाही, मला वाटतं मी रानात जाऊन झोपतो का काय, फारेस्टात जाऊन झोपतो काय? हा, काय होते?
हा हा
काय
ए यार, तू तिकडे सरक ना, तू कुठे हात लावून राहिला?
हा तो याच्याने काय व्हाय ना हो
सरक तिकडे सरक. मग तू देतो का दोन चार पोरं काढून?
ए नीट बोला, तोंड सांभाळ माझ्या माहेरच्या माणसाला
बाय मग कस काय बोल राहिला तू? तो म्हणतो, तो आचार काय वाईट म्हणजे काय? याला काय, याला काय माहिती, याला काय माहिती?
बोलायला.
काय माहिती म्हणजे मला दिसत नाही काय?
हा, मग तो डोक डोकं पाहतो का खिडकीतून?
हा बारा वर्ष झाले लग्नाला, बारा. हा आजोबा काय व्हाय ना म्हणले हो राव.
त्याला दोन, एक पोरगा आणि एक पोरगी, त्याच्याच्यानं झालं तुमच्याच्याने व्हायना.
हा
हा म्हणून
हा काय?
मग
हा आता कसा हिसका लागतो मिरची.
हा ना, बरं आता मी काय करतो, आता दुसरी करून पाहतो आणि तिला पाहतो सात आठ काढून, मग तेव्हा कळेल मग.
हा मग मी करते दुसरा ना बंट्या, काय करायचं मग आपल्या दोघांचं?
हा करू ना.
करू ना मग, या दुसरी बाईक करू म्हणल्यावर
हा तू म्हणत असली तर आता लगेच करू.
चल तयार आहे आमची.
आहे की नाही?
हा ना,
हा त्याला काय होतंय?
बरं माय वाटते, चल दे मला पैसे.
काची वाटी बरं अशी नाही मोकळी होय.
मग अशी कस काय जाईल मोकळी?
आणि मग तू जर दिवसा डावल्या जर माणसं बोलून घेती, लाज नाही वाटत का तुला?
अशी कस काय जाईल?
ए भाऊ माहेरचा आहे मी तिच्यावाल्या.
ए जाळ कर तिकडे तो बाहेरचा.
हा?
आम्ही तर अजून काही केलं नाही, झालं गेलं नाही आणि व्हायचं जायचं म्हणलं ना तुला आहे ना फार मिरची लागल मग.
हम्म. हा ना बे
हा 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 ये आणि परत ये बर का.
शांता येऊ का? येतो. हा हा.
ये बघ अय जर परत इकडे जर ते दिसला ना तंगडे काढून टाकील हा. हा ए यार सोड रे आवदाशी. हा फार गोचड आणि लटकू राहिली त्याला.
हे परत ये बर का.
त्या हे लयच आवडला काय तो बाय.
हा. आवडल्यापाशी काय नुसतं कधी उठसूट भांडण थोवाड धड आहे काय बाबाच?
हा काय?
हा
अरे त्याचा बरा बरा वास आला नाही ना पाहिला ब्या.
मला नाही वास येत, आमची लहानपणापासून ओळख आहे दोघांची, काय नाही वास येत.
हा हम्म गुराट वास येतो त्याचा. आणि काय त्याच्याजवळ मकडं मकडं बसली हा मेरा तळा खाली.
तू तर काय खाल्लं तोंडात दाखव. हे, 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 स्वतःला दात नाही येत.
हा? काय बोलायचे काय वागती
करा दुसरी बायको तुम्ही जा.
करतोच पाय आणि तुला दाखवतोच पोरं काढून. हा परत तू म्हणली पाहिजे त्याला कस काय अं, झाले याला पोरं.
अगो बाई, किती काढतात क्रिकेटची टीम करता का?
हा ते पाय माय मी ठरली.
हा हा का?
हा हा ना
आणि जा मग करा, मला काय करायचं ते करते मी. परत बंट्याला बोलून घेते. गेला का ग बंट्या?
हा आता येईल का तो?
मला आवडत किती भारी हाईट बीट किती मस्त दिसत.
हम्म. हा हा हा.
मग दिलं नाही दुताड घालून, दुताड दिलं नाही घालून.
तेव्हा सांगायचं तो बापाला हे वांग काल केलं दिलं आला बरं. हा काय लोकांजवळ बोलत काय माणसाजवळ बोलत काय अंग लोकात लाव मला अजिबात नाही नाही अजिबात नाही.
पैसे पिसे आहे का नाही दाखवा ना.
नाही हे लाडी उजलावू नको मला.
आणि तुझ्याकडे असतात काय कधी डबुल?
हा
काहीच नसतं तुझ्याकडे, तो असंच मोकळा आहे.
हा ना
हा खुशाल माझ्या माहेरच्या लोकांसमोर माहिती चव घातली, तुम्हाला काय पटत का हो?
बर. अरे चौ बाई तो डायरेक्ट तो गळ्यात हात घालून हा ही करते म्हणजे काय?
काय झालं?
हा?
गळ्यात हात घातला मग काय गेलतो काय घरात?
अरे तू बाई माणूस आहे तो माणूस आहे. हा एखादा माझा मानावर येईल अपघात तू तुला तुटाक बस.
मग काय झालं मग?
हा
तुटक बस तो आला बसला मग काय झालं?
हम्म फक्त बोकडे घ्यायची राहिली सर बस. चाललो आता मी.
अरे जरा नीट बोल, तोंड सांभाळून.
हा तुला दाखवतो आता मी करूनच आणतो आता.
हा जा जा कर कर, मी नाही घाबरत कोणाला.
हा.
मी पण आहे ना याच्या रेषेवर ना बंट्या संग लग्न करून दाखवते. जर नाही केलं ना मी पण नावची शांताबाई, तसा पण बंट्या मला पहिल्यापासून आवडतोच आहे. वांग.
साहेब ते चार म्हशी गेल्या म्हणलं, एक जण शेतकरी, दुसरा आला होता, कंपाऊंड आहे सारं, तरी तो म्हणतो माझी डुकरं चोरीला गेली.
बोला. हा हा. अहो चोरीला जाऊ द्या, पण ते आपल्याला बघितल्याशिवाय कसं करणार? कोणी कंप्लेंट कसे देत आहे? पहिली गोष्ट तू ड्रेस नाही घातलास,
ड्रेस ध्यानातच नाही, फोन आला तसंच ढळालो.
मग हे कशाला घातले?
आणि तुम्ही शर्ट घातला आणि पॅन्ट कुठे गेली?
मग ते विसरलो ना मी.
मग मी कपडे विसरलो घालायचे.
बरं, मग आपण काय करू आता, हे चोरीला गेलंय ना याचं काय तरी निवारण करू.
हा,
बघत बघत चला फक्त.
तुम्ही त्या साईडला बघा, मी या साईडला बघतो.
अरे ऐक ना, अरे ऐक, इथं कोणतरी बसलेलं आहे, ते बघावं लागन जवळ जाऊन.
कोण आहे?
चला जावं लागन, चला पटकन.
चलो. अरे ह्यो तो बाबूराव दिसतोय. ती आहे ना तिची बायको पण नाही दिसत.
खरं का?
आपण आहे ना बायकोला जाऊन सांगू, वेगळंच कोणतरी दिसतंय ती.
बर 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 जवळ जाऊन मी त्याला बोलू ना, काय आहे, कोण नेमकं कोण आहे?
नाही नाही, त्याच्या बायकोला जाऊन सांगू, आपल्याला काय माहित कोण आहे दिसतंय.
नको का? बर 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 बर
ते चट बघते ना त्यांचं मॅटर घरचं पण आपण बघितलंय.
चल बरं मग तिच्या बायको कुठं.
हा. चला चला.
सोडा ना, असं काय करताय?
नाही नाही पप्पी दे मला एक थांब. अ- अ- कमळे कमळे गप ना.
काय पप्पी दे? अहो कोणीतरी बघेल ना.
अगं मी काय म्हणतो ऐक ना, अगं माझ्या बायकोला एक तर पोर सुरू आहे ना, मग आता मी तुझ्या मागे लागलोय ना, आपल्याला प्रेम आहे ना.
हा. बर. हम्म.
हा, मग आता आपल्याला दोन चार पोरं झाली पाहिजे.
तुमची लयच घाई असते बाबा, पोर पाहिजे पोर पाहिजे म्हणून.
हा.
काय तुम्हाला पण ना नुसतं तेच काय सुचतंय हो?
दे ना पप्पी दे ना.
शे.
मग अगं मग आता प्रेम काय करते माणूस, सांग बरं.
अहो प्रेम करते पण सारखं चोळत करा आता मला.
हं?
कोणीतरी बघेल, आपण उघड्यावर आहोत.
अहो वडेल नाही कोणी इकडे, मस्त पैकी केळीच्या झाडाखाली बसले आपण, इकडे कोणीच येत नाही.
तुमचं लय प्रेम आहे नाही का माझ्यावर?
हो खरंच. दे ना पप्पी दे ना एक.
पप्पी नका. अहो काय तुम्ही पण शी.
अशीच करते तू मला परत आला.
ऐका ना, मला ना उद्या एक मस्त हार घेऊन या. मला घालायचे, मोत्याचा हार असतो ना तो.
कसं? हा का?
मग मी तुम्हाला खूप पप्प्या देईन, खूप म्हणजे खूप.
हो ना.
हा पप्प्या पण दिला आणि मिठी पण मारेल तुम्हाला मस्त.
घे ना मारून, घे ना मारून.
आता नाही मारणार पण हा, उद्या उद्या.
मग या अशी काम करते का? काय ऐक मग आता.
हा बोला ना.
मग चलते ना आता पिक्चरला.
मी पिक्चरला पण येणार आणि तुम्हाला पप्पी पण देणार, पण एका अटीवर.
हो ना. आता काय?
ती तुमची मागची जमीन आहे ना, ती तेवढी माझ्या नावावर करून द्या.
हा.
आणि ते घर आहे ना ते पण. आता तुम्हाला माझ्याशी लग्न करायचंच आहे, तुम्हाला माझ्यापासून पोरं पाहिजेतच आहेत, तर एवढं तर माझ्यासाठी तुम्ही करू शकता ना.
हायला. काय करावं आता, हे लालचीच लागली गाडची. इथं म्हणते डायरेक्ट जमीन नाव करा, घर नाव करा. यायला मालक बाबरावला का जे भेटत आहे ते बुच्चा गाडावच भेटत काय नुसतं लुटणारच भेटत आहे.
काय बोलताय तुम्ही मनातल्या मनात?
नाही काही नाही काही नाही, ते विचार करत होतो खाल्ली द्यायची का वरली द्यायची जमीन. मा का दोन आहे ना, दोन गट आहे.
जी जास्त एकरची असेल ना तीच मला द्या बघा.
हा, आ, खाल्ली घे ना.
खाल्ली घेऊ?
हा.
आणि ते घर?
ते वरलं राहू दे मला.
बरं ठीक आहे चालतंय.
हा, घर राहू दे मला झोपायला.
तुम्ही किती चांगले आहात ना, खूप प्रेम करताय.
हा. हा, दे ना मग आता एक पप्पी दे ना.
नाही आता मला आपण गाणं म्हणायचं का आज? आज आपण गाणं बोलून मस्त टाइमपास करूया.
तुला गाणे पण येतात?
हा मग तुम्हाला काय माहिती नाहीये का?
तू काय गाण्यावरचाच माणसं पसव पटित का काहीच करायचं मला.
जा मग, मला राग आला आता, जा, मी नाही बोलणार.
बरं म्हण, बरं म्हण, मला लय आवडतं तुझं गाण्यावर म्हण, म्हण.
बोलू का?
हा.
अखियों की झरोखों से मैंने देखा जो सावरे, तुम दूरे नजर आए, तुम दूरे नजर आए.
वा.
छान गायले ना?
अरे काय गळा आहे, काय कंठ तुझा, हं?
<laughs> हं?
काय गाणं गायलं तू, हं?
ऐका ना, तू आपलं लग्न झालं ना की मला मोठी सिंगर बनवा तुम्ही, म्हणजे गायिका.
हं? हा.
ठीक आहे. आणि मग मी छान काम करेल आणि मस्त आपल्याला पोरं पण होतील.
हो- होतील ना पण तुला?
मग तुम्हाला संशय येतो का माझ्यावर?
नाही नाही, कसं आहे अजून मी अजून काही अजून हे पाहिलंच नाही ना त्याच्यामुळे.
म्हणजे तुम्हाला पाहायचं पण आहे का?
हा, मग.
लय चावटात तुम्ही खरंच.
हा ना?
<laughs> लय बाबा तुम्ही खेटता बाबा, मला असं नाही आवडत.
बरं बरं मी काय पप्पी द्या मला एक त्यांना.
पप्पी देणार, पहिले जमीन करा माझ्या नावावर जा.
हं? अगे करतो ना, जाता जमीन करणारच आहे ना. नाव होतं.
असं म्हणताय?
कोण आहे?
पटिली काय?
अ,
तू इकडे कसं काय?
हा
म्हणजे तू आता मा मागे काय?
<laughs> बघितलं मी, भारी आहे पण.
आता तू मा माग लागला का? काय कस काय?
अ,
मस्त आहे.
बरे बघ, आता तुला मी एक सांगतो,
हा.
मा बायकोला काही सांगू नको.
नाही नाही, मी कशाला सांगू.
हा हा मग तेच.
हा हा. भारी आहे पण आयटम.
कस कस काय
चांद सी महबूबा हो मेरी कब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था.
म्हणजे काय रे? बंट्या बंट्या आहे बंट्या.
अहो.
म्हणजे आता मी पटवली, म्हणजे तू आता मी जिडं पटवली तिकडे तू इकडं काय करायला आला का परत?
हा. नाही नाही.
मग तुला ही पटवायची का परत?
हा.
काय तुम्ही पण.
नाही नाही,
मग तो इकडे आलाच कशाला मग?
मी असं चाललो होतो, बघितलं.
हा अरे म्हणजे गाणे बिणे बंद बंद कर ना मग.
हो.
तू या गाण्या पाहिजे पुरी पट बाया पटी तू.
मला गाण्याचा छंद आहे पहिल्यापासूनच.
यायचा नालायक धरून जिडं गेला का ज्याचा चालला का तिकडे तोंड घातलंच तो.
नाही, चांगलं आहे रे ते पण.
कोणाचं चांगलं होऊन देत नाही रे तू.
आणि मग काय आलं?
कोणाच्या पालखीत पाय घालतोस तू? हा ते असं सोडेल गावानं मर्दी, त्याच्या नका नाद लागत.
कोण आहे हा? आणि तू गाणी बिणी काय असं बोलतोय?
बे बेवडे ती बेवडे.
एवढं आहे?
मोकाट आहे का हा?
<laughs> वळू वळू
बोल.
वळू आहे का?
हा.
वळू वळू. चल ना आता आपल्या पिक्चर जायचं आपल्या, चल.
हा चला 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 पिक्चरला जाऊया आपण.
पिक्चरला पिक्चरला
हा
हा पिक्चरला हा.
चल
ओ मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी,
हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम. वा वा वा.
जाने मन मोहब्बत की हर कसम की कसम, हर कसम की कसम.
की कसम, हर कसम की कसम. वा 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 वा. तुम्हालाही गाण्यांचा शौक आहे वाटतं.
लय शौक आहे आपल्याला बाई.
अय्या किती छान.
हा
आ, बरं मी एक विचारू का?
हा, विचारा ना, विचारा ना, बिंदास विचारा बाई.
चल ना आपल्या पिक्चर जायचंय.
थांबा ना जराशी. आ, आ,
हा, ते कवर गाडी मरत राहते, त्याच्या कुठे माग लागेल. चल तो वळू आहे गावात.
अच्छा पाच मिनिटं तर फक्त बोलू दे मला. आ, मी काय म्हणत होते, आ, तुम्ही तुमचा जमीन जुमला तर असणारच ना?
हा बोला ना. हा भरपूर आहे आपल्याकडे.
काय म्हणताय? आ,
पन्नास एकर आहे, पन्नास एकर.
पन्नास एकर?
हा बाई, हेच नाही, आपल्याकडे दोन हेलिकॉप्टर आहेत परत.
अरे वा. म्हणजे ते असे हवेत हवेत जातात ते?
हा हा हा, ते पण आहेत.
अय्या
एक फॉर्च्युनर आहे.
खरंच का काय?
हा मग आपण लय पैसे वाले बाई.
मला असं वाटतंय ना, ह्या बाबुरापेक्षा आहे ना हा बंट्या मला परवडतो. ह्याच्याकडे पन्नास एकर जमीन आहे, हेलिकॉप्टर आहे. अं, मी काय बोलत होते, अं, म्हणजे असंच एक विचारत होते नाही का, म्हणजे आपल्या दोघांचे सूर कसे जुळलेत ना, तर बाकीचे पुढचे सूर पण जरा जुळले तर अं, तर म- बघा जरा अं, एकत्र सूर आपण जुळवूया नाही का, आणि आपण एकत्र <laughs> बोलूया.
हा हा विचार ना विचार ना बाई. हा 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 जमाल जमाल बाई. हा हा हा
अगं लांब होईल ना, कुठे जायचं क- क-
चिंब
अ,
काय भानगड आहे तुमची? हा ही कोण?
काय
अ,
हे दोही बघितले आम्ही इथं.
हा ना, तुम्ही सांगायला आलते तेच आहे नाही?
हा. हा तेच.
तुमची भानगड काय आहे?
काहीच नाही.
मग ही कोण आहे नवीनच?
मग आता तू नाही का गावातलं माहेरचं बोलावलं होता?
हा बंट्या काय चाललंय?
आबा आबा त्या. हा.
काय नाही.
आता या ना, मी जी पटवली ना, याला ही पटवली आता.
हा
अ, म- मी ॲक्- अ, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी यांना ओळखत नाहीये.
हा हा
अ, आम्ही दोघांना ओळखतो.
तुझ्या कस काय ओळखीचा आहे? तो माझ्या माहेरचा आहे. हा
अ, हा म्हणजे अ, सांगा की हो.
यांना दोहींना आम्ही दोन तास झाली इथं बघितलंय.
तत्ता तत्ता मम्मा कमून झाली तुझी?
अ, काय आहे ना, आ- आमचे सूर की नाही थोडेसे असे जुळलेले आहेत, तर अ, यांना मी ओळखत नाहीये.
जुळलेले आहेत, हा.
हवालदार ऐका, आता काय करा, यांना ना
नाही नाही.
हा
चौघांना ना आपण ऑफिसमध्ये घ्या.
आप आमच्याकडं आमच्याकडं तक्रारी होत्या, म्हशी चोरीला गेल्या, कोणाचे डुकर चोरीला गेले, कोणाच्या कोंबड्या चोरीला गेल्या आणि आम्हाला माणसं गावासली.
मी यांच्यावर प्रॉपर कारवाई करतो, त्याच्याशिवाय खरं सांगणार नाही, ते बोलणार नाहीत आपल्याला.
आम्ही चोर नाही हो, चोर नाही.
मग काय करीत होती त्या चोरून?
आम्ही लपडेबाज आहे, लपडेबाज.
लफडेबाज. हा ते ओळखलंच होतं आम्ही लफडेबाज, कारण
हा.
अहो
नवरा बायको असले तर घरामध्ये असते, असे उघड्यावर नसतेत ना.
हम्म, नाही.
त्याच्यामुळे आम्हाला शंका आली.
हा
आम्ही यांना सांगितलं आणि दाखवायला पण आणलं पुराव्यासहित.
तुम्ही साहेब आहेत का?
हा बर.
हा
मग कोण दिसत?
हे पॅन्ट कुठे आहे तुमची साहेब?
पॅन्ट धुवायला टाकली घरी बायको.
धुवायला टाकली.
हा
या असे नसत पण हवालदार.
हो बरोबर
मग कसे असते?
हवालदार हे तसं ऐकायचं नाही.
बोलतायत.
यांना काय करा, पटकन गाडीत बसवा आणि पोलीस
नाही हे
नाही
स्टेशनला घेऊन चला.
दिसत तर साहेब.
नमा नमा यांना आपण हवालदार आहे माहित नाही ना, पोलीस स्टेशनला नेल्यावर कळण यांना साहेबा पुढं.
हा, दोन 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 त्यांना देऊ आपण
उचल
हा
पट्टे, मग कळन त्यांना.
काय झालं साहेब, ऐका ना,
आपण.
हा
मा बायकोची माय ना हिचं आणि याचं पाहिलं लपड म्या मा घरी हो डायरेक्ट.
हा
कधी भाऊ?
मग
तू आता त्याच्या पाठी बोललो का आता?
नाही बरं का, हे काही सांग.
ऐका ना मग, ऐका ना साहेब, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करायची ना. हा हा
मग बायकोला काय म्हणलं, अरे चांगलं वाटत का तुला ये म्हणा, ते याला म्हणायची तो वांग आहे, ते बटाटे आहे, लय बोलले ती.
असं वांग नवऱ्याला वांग.
हा डायरेक्ट नवऱ्याला. हा हा हे बघा साहेब,
हा
हा, हे मा बायकोचं याचं लपड होतं बरोबर ना.
हा
मग आता मी काय केलं, माझ्या डोळ्याने पाहिलं, मग मी हिच्याशी लपड केलं. अहो हा लगेच माझ्या मागं आला आणि हिच्याशीच लपड करू सुटला. मग शेवटी मग माई बायकोच बरी ना मला.
मग असं हे विश्वास बायकोवरच ठेवायचा. बघितलं ना आत्ताच काय झालंय लगेच.
हा हं?
हा?
याच ना तोंड फोडलं पाहिजे बंट्याचं. मला फसतो ते. अं,
हा
काही नाही हो, नका पाहू तसं रागान तुम्ही माझ्याकडे.
हा
तिला पण.
हो, तुम्ही आता काही बोलायचं नाही. आता आमचे सूर जुळलेत ना, तर आता मी त्यांची आहे, ते माझे आहेत.
हा आमच्या जुळालंय.
हा.
पाहिलं ना आता?
अरे नवरा ते नवराच असतो, समजलं ना? त्यासारखे भंगार छापण्या पाहिजे असे दलिंदर.
ओ बाई, तुम्ही तोंड सांभाळून बोला, समजलं ना?
माझ्या माहेरचा आहे म्हणून बोलते, माझा हक्क आहे
हा
मग तू काय मला काय नादी कुठे लावायला आलती काय नुसती अवदाशे?
त्याच्यावर. आणि काय काय
ए, तुझ्या
हा
ओ ए ए
बायको नीट सांग
जमीन
माय माझ्या नवऱ्याला झालंच ना.
भाऊ
भांडण नाही,
ही जमीन मागत होती, जमीन मागत होती.
भांडण नाही शिस्तीत.
ओ साहेब,
अगं
बोला.
आमचं मिटलेलं आहे.
हा?
हा, तू जमीन कस काय मागत होती माझ्या नवऱ्याला?
मी जमीन मागत होते. तुझा नव- तुझा नवरा माझ्याकडून काय घेत नव्हता काय? माझ्याशी गुळ गुळगुळ बोलायचा, पिक्चरला जायचा, मला दागिने वगैरे आणायचा, पैसे
काय दिलं, काय दिलं?
मुख्य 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 मुख्याची मारला, मुख्याची मारला.
द्यायचा, तेव्हा काय दिसलं नाही का तुझा नवरा काय करतो काय नाही ते? हा?
अरे
ए, ए,
ए
ए ए
मार
भांडण नाही, भांडण नाही, भांडण नाही.
तू मारायचं नाही, समजलं ना?
म्हणती हा
मारायचं नाही. आमचं आम्ही बघू.
तू इकडं
चला.
मुख्य घेतो, चला.
ए बाई कशी आहे ही?
शांती शांती, तू शांती तू.
हा?
अरे इथं असताना तुम्ही एवढं
चल. हा काय काय
अरे एवढा नवरा, अरे एवढं तुला वाटत होतं नवऱ्याकडे लक्ष
ऐका ऐका, आता काय करायचंय? एक मिनिट
यांना घेऊन चला
ठेवायचंच ना.
तिकडं
तिकडं.
ऐका हवालदार, काय करा, आपण यांना ना याशी भांडण मिटवणार नाही तर आपण काय करू, यांना ऑफिस मध्ये नेऊ
माझ्या नवऱ्याला लुटीते नाही का? हा
हा.
आणि मग यांचे भांडण मिटवून जास्त त्याच्या घरी काढून देऊ.
साहेब, आमचं मिटलेलं आहे.
हा, आमचं मिटलेलं आहे, आमचं जुळलेलं आहे,
नाही नाही, मिटलं नाही, आता तुम्ही भांडण
चालू आम्ही. नाही नाही,
आमचं
करताय ना.
नाही नाही.
आमचं मिटलेलं आहे.
आमचं जुळलंय साहेब, आम्ही आम्ही जातो, आमचं
दादा
हा.
जुळलंय.
दादा एक
बरं तुमचं कसं आहे?
चला आपण जाऊया, चला.
करा दादा, ऐका. शेवटी माई बायको ती बायको, ऐका.
हा.
माई बायको आमची जन्माची गाठे नाही. आता ती तशी वागणार नाही, मी तसं वागणार नाही.
बाबूराव, आता ते गेला तर मग
आम्ही चांगलं वागू.
हो.
तुम्ही काय करा, तुम्ही सुखी संसार करा आणि चला.
मला पण
आता इड
हा चला चला.
माहिती नवरा ते नवरा
हो.
दुसऱ्यावर विश्वास ठेवून असं करू नका.
असतात, समजलं मला. नाही नाही नाही,
पण आता बा साहेबाला काही सांगू नका, इड तिड मिटून घ्या. हा चला आम
हा, बर बर, चला आता मिटलं इथं.
थोडेफार तोड पाणी करू आम्ही तुम्हाला, कुठंच काय बोलायचं.
नको आम्हाला.
ए नको नको, चाल. लय पैसे गेले आपले.
चला आपलं बी आता ते म्हशी गाव.